हाय, मी अपेक्षा, सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर मी मस्त आता सकाळी सकाळी ना दारासमोर रांगोळी काढत होते. तर सण असल्यावरती ना रांगोळी काढल्यावरती ना इतकं भारी वाटतं ना, म्हणजे रांगोळीशिवाय ना शोभाच येत नाही कोणता सण असू द्या. तर मी छोटी का होईना रांगोळी काढतेच, मला रांगोळी काढायला पण आवडतं. तर मी मस्त दरवाजासमोर रांगोळी काढली छोटीशी आणि पार्लरसमोर काढायची होती, पण तिथं सारखे कस्टमर चालू राहतात, त्याच्यामुळं नाही काढली, कारण पुसून जाते. आणि आमच्या गाडीचं आहे ना टायर पूर्ण खराब झालं होतं, का बरं काय माहिती, म्हणजे डायरेक्ट टायर आहे ना चिरून गेलं होतं, रोडच्या खाली गाडी उतरली होती त्याच्यामुळं. मग सचिन आला होता, तर आमच्या गाडीचा जॅक आहे ना तो पण आहे ना चोरी गेला आहे. तर त्याच्यामुळं सचिन आहे ना मग त्याचा जॅक घेऊन आला होता. तर त्याने मग आहे ना आम्हाला स्टेपनी बसून दिली. तर स्टेपनी बसवायला गेलो, ते स्टेपनीची पण हवा नव्हती. तर आम्हाला गाडीला नवीनच चाकं टाकायचे, तर जायचं होतं आज, पण दुकान बंद होतं सणामुळं, त्याच्यामुळं आज आम्ही कॅन्सल केलं होतं जायचं. मम्मीने आणि दादूनी ना सगळ्या गाड्या सायकल धुवून काढली.
मस्त आहे रे. फुलं पण मोठे मोठे आहे दीदी. लय फुलं होते का रे दादू स्टँडवर? दादूच गेलता आज एकटा आणायला मामासोबत. दीदीला नाही नेलं त्याने आज. फुलं सुट्टे आपण हार करू त्याचे मस्त. पूजेला आणि दरवाजाला लागन.
एक शटरला.
हां, मोठ्या गाडीला.
एका एक ना एक शटर.
इकडे चालू होते माझे कस्टमर आणि दसरा होता त्याच्यामुळं पण कस्टमर चालूच होते. आणि दिवाळी पण आली जवळ, तर आत्तापासूनच कस्टमर चालू झाले, ब्लाऊज परत पार्लरचे कस्टमर. इकडं आमची चालू आहे आता स्वयंपाकाची तयारी. तर पुरण करायचं आहे, डाळ शिजत टाकलेली मम्मीने. आता आहे ना मी याचा सार बनवते, मग नंतर भात आणि ते ह्याच कुकरमध्ये भात बनवू. डाळ झाली का मग आता मग मंदिरामध्ये पण जावं लागेल आम्हाला, अजून पूजा पण मांडायची बाकी आहे.
आता ही दुसरी वेळ आहे दूध प्यायची काळूची.
छोट्या कढईत बरोबर पुरून जाईल ना.
मग मी काल मसाले आणले नवीन.
कशात ठेवले? तिकडे का?
किराण्याच्या डब्यात.
दे ना मग. आंबारी ना.
थोडं तिखटच आहे बरं का बाई तो.
बस का? एक वाजला आता. बंद करायचं.
केलं.
एवढा स्वयंपाक झाला का मग पूजा हे करू मांडू.
पूजा व्यवस्थित मांडावं लागन चांगली.
कोथिंबीर फ्रीजमध्ये ना काही ठेवलेलं असं सफेद सफेद दिसतंय ते बाकी.
एकदम मस्त आहे अगं त्या कुरड्या, माहिती का?
दादाला आवडतं जास्त.
भाऊला आवडत आहे म्हणूनच म्हणलं तळ बाई.
मी उद्याला आधी काढून घेते असे, मग याच्यातच बटाटे टाकू. त्या कुरड्या इकडे ठेवायच्या राहिल्या. आपल्याला मंदिरातच नैवेद्य द्यायचं आहे फक्त, का तिकडं खाली पण जायचंय? नाही ना.
गाईला का?
घास द्यायला
गाईला द्यायचं.
फुलं आजीच्या गाईला.
हम्म. भारी ती गाय, मारीत नाही.
प्लेट नाही असं काही. दादा सरस्वती काढतो इकडे. अरे रेषा लय जवळजवळ झाल्या रे थोड्याशा. हा राहू दे राहू दे, चल.
7,
त्याच्यापेक्षा छोटी घे.
3, 1, 4.
कावळा जसं आंघोळ करायचं.
हय, चार झाल्या, पाच झाल्या का? एक एक ओळ सोडून करायला पाहिजे होत्या रे.
हा, लय छोटे झालं ते.
हम्म. कारण एक
कर बंद व्हिडिओ.
हात परत दुसऱ्या पानावर चालू केली. किती पानं भरवायचे काय माहिती. तू रेषा आहे ना, इतके हे करतोय. आता परत छोटी घे ना अजून.
मग हे काय?
एवढे छोटे, अजून छोटी घे, म्हणजे त्या पाच बरोबर हे होतील, आहे ना ग. इकडं पूजा मांडायचं चालू आहे आमची.
काय राहिलं का अजून पूजेचं ठेवायचं?
बस तेवढ्या.
टाका तर वरती. एक दोन तीन, एक दोन तीन, एक एक पाच वेळा टाक.
1 2 3. 1
अय, असं नको करू.
2 जा ना, सेंटर गेल पण.
नाही दादा, असा सेंटर नाही.
2 3 4.
मूर्ख, पाच टाकायचे.
मग किती आहे? 1 2 3 4 5.
हा हा
मी चारच ऐकलं होतं.
हा
चार झाले होते.
मग 1 2 3 4 मधली असं.
हा आता
हा का? म्हणजे चार का म्हणला मग?
याला.
ई हा
नाही.
पट्टी घे ना दाद्या.
माझाच कन्फ्युजन.
दादा, पट्टीने.
ती कसं होईल असं स्लोप नाही येणार त्याला.
नाही ना रे.
मग कर्कटक घेऊ का?
नाही, पट्टीनेच कर. छान आहे असं. ओके.
आणि तिकडं पण रेषाच दे.
दादाचा अक्षर लय अँटिक आहे.
बो सुधारला माझा.
भारी. आणि आता बघ.
अय तिकडं कुठं चालला?
थांब ना पट्टी.
हे वाला.
मग मी असं हे करत होतो, इथं धरीत होतो, मग इकडं करत होतो असं.
डायरेक्ट त्याला हे कर ना, तिकडून काय पेन आणतो.
दाद्या चांगले आले ना?
हां बघ, छान आली. इथं काय केलं दाद डबल?
ते चुकलं.
जाऊ दे.
मग मी काय म्हणत होत तुला, पेनानेच कर.
काय म्हणतो? मग मी काय नाही केलं.
पट्टी धरून हाताने असं हे कर सॉरी.
मम्मी बनवते आता पुरणपोळ्या. सगळ्यात पहिले नैवेद्य बनवून घेतले. तुपामुळे ना एवढा धूर झालाय घरात, बापरे.
डायरेक्ट जाळी उघडली का?
खिडकीची लय धूर झालाय तुपामुळं. असंच होतं त्या दिवशी पण आपण ते धिरडे बनवले ना भगरीचे, तर असंच धूर अख्खं घर असं गच्च भरलं होतं धुराने. गाईला बनवते का? गाईला घास द्यायला. मी आता एवढं नैवेद्य भरून घेते ताटामध्ये.
मोठं ताट घेते का भरायला?
हा,
म्हणजे सगळे बसतील.
आम्ही चाललोय आता मंदिरामध्ये. मग मंदिरमधून आलो की एकदा नैवेद्य ते ठेवून मग इथं पूजा करू. गाड्यांची ते पूजा पण बाकी आहे. मग तिथून आलं का मग इथली पूजा करू. आता 3 वाजले.
कुत्र्यांची लाळ बिळे बरं का सगळी इथं.
हा ना, कुत्र्याला इथे हे करते.
आता मग ते बाबा काय
जा फुलं पण ठेव, खालीच ठेव मम्मी, नाही राहणार वरती, खालीच ठेव. गर्दी नाही आहे, संध्याकाळी लय गर्दी होईल.
संध्याकाळी गर्दीच राहते. इथं नाही ठेवत बाई कोणी,
ठेव ना आहे.
उचलून नाही ठेवत. सोनं पण पाहिजे त्याच्यामध्ये.
बस झालं, बस झालं. धर. अजून तिकडं ठेवायचं राहिलं नैवेद्य.
हम्म.
अजून ठेवू का एक?
हम्म. हे भारी ग दीदी.
हम्म.
हे असंच छान वाटत. गाड्यांना राहू दे.
काय
मी वाचून पाहिलं होतं.
नाही पाणी.
ते म्हणले होते पाण्याचं घे काय.
नाही, सगळे असेच होते ना.
जाऊ दे, एक एक ही गाडीवर ठेव.
जाऊ दे. आम्हाला ना आता जेवण करायचं आहे, 4 वाजत आले, लय भूक लागली. सकाळी फक्त नाश्ता नाश्ता केलेला होता आम्ही. तर आता मस्त पुरण पोळी, सार भात, तर जेवण करतो आम्ही. मम्मी दूध गरम करते, फॅन लावते ना. आज लय पाऊस येणार आहे, लय गरम होतंय.
डेंजर आहे.
हा ना, असं घरात पण असं अंधार अंधार झालंय.
आबट आलंय सगळं.
मम्मी आणि मी चालले आता स्टँडवरती. तर फुलं आणायचे आणि थोडंसं सामान आणायचं आहे. तर उद्या नाही तर देवीच्या मंदिरामध्ये ना आरती आहे. तर त्यांनी सांगितलं की आरतीला तू ये, असं म्हणजे तुझ्या हाताने आरती. तर आम्हाला ना आता ते साहित्य आणायचं आहे. त्यांनी ना ते प्रसाद आणि ते आणायला सांगितलेलं आहे. तर आम्ही ना आता पेढे घेऊन येतो, परत फुलं आणि ते घेऊन येतो.
हे राहिलं ना.
आणि गाडी पण बंद आहे आमची, तिन्ही पण गाड्या बंद आहे, स्कूटी, प्लॅटिना, मोठी गाडी. त्याच्यामुळे ना आता मम्मीला मला पायी पायी जायचं आहे.
तीन गाड्या आहे.
एवढ्या दिवसातून आपण पायी पायी चाललो आहे असं स्टँडवरती.
स्टँडवर पाय ना, कधीच पाय पाय नाही जात.
आणि आज दसऱ्यामुळं गर्दी पण असनच. मी कर काय चढायलाच वाटत, मी करते पण सरळ दे ना.
थांब ना.
थोडीफारला काही नाही होत दे.
फार फार काय करी.
उद्या मी ती साडी घालणार आहे. सकाळी 7:15 वाजता जायचे.
दादूला फुलं आवडत नाही.
आणि दादा मला माळी करू लाग, मला नको सांगू.
पान तर दे एक एक तिच्या हातात.
फुलं आवडत नाही. आणि काल आपण यांचे परशुभाऊंच्या इथे गेलो होतो, हातात फुलं गेलो होते.
कधी रे दादू?
हा, त्याला वाटलं बाकीचे हसतील मला.
हा,
मग त्याने सगळ्यांना कोणाला असं वाटलं परत फुलं नाही घेतलं. मायका पाहतीन सगळ्यांनी फुलं घेतले ना, पोरांकावर नाही घेतला म्हणून त्याने घेतलं. मी तुला म्हणले ना मम्मी तरी, म्हणलं दाद्याने हातात फुल गेल दाद्या.
दादीने हातात फुलं घेतली म्हणे.
काय खाऊ राहिले ते?
त्याला दूध आणि काला दिला.
दादा तो लागला तर फुलाच्या हारीस.
प्लॅस्टिकचे घालू आपण.
हा, गुलाबन जिप्सी.
प्लॅस्टिकचे आणू आपण. हे नाही का माळा भेटत बा डेकोरेशनला.
त्या गणपतीच्या डेकोरेशनच्या.
हां, त्याच म्हणले मग मी. दीदी एवढा मोठा नाही हा.
अगं मी वळतोय फक्त, मग नंतर कापू आपण.
ऐक ना, तीन पिवळे आणि मग एक पान, परत तीन लाल असे ऑरेंज असे कर.
दोन दोन टाकते.
हां, दोन दोन तीन तीन कर.
आता पान टाकू का का फुल टाकू?
हम्म, पान टाक.
थांब.
मीच करू लागले असते तुला, पण मला आहे ना आता भांडे पाय किती पडलेले किचन, स्वयंपाकाचे, जेवणाचे, स्वयंपाकाचे घासले होते.
भांडे. पान टाकावंच लागतं का?
छान दिसतं ना ते पानाने मस्त म्हणून.
खाई देवा.
सुईच घेतली बघून. सरळ केली दादू, झाली का एकदम?